भाजपचे नेते आमदार प्रवीण पोटे यांनी आपल्या झंझावती विकास कार्यक्रमाला जोरदार सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. शनिवारी शहरातील अनेक रस्ते, अनेक काँक्रिटीकरण आणि पेव्हिंग ब्लॉकच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक तेरा पन्नालाल बगीचा येथील पन्नालाल रंगाचार्य ते डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या निवासस्थानापर्यंत पाच लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये निधीतून पेव्हिंग ब्लॉक बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यासोबतच दहा लक्ष निधीतून पन्नालाल नगर रस्ते बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी आमदार पोटे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आमदार प्रवीण पोटे, भाजपा पदाधिकारी, माजी नगरसेवक तुषार भारतीय, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, माजी नगरसेवक मिलिंद बांबल यांच्या हस्ते कुदळ मारून नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले.
आता अनु शेखचा अनु शेखचा फोन.
हा रस्ता मागील पंधरा वर्षांपूर्वीच व्हायला हवा होता, मात्र येथील जनप्रतिनिधीच्या उदासीनतेमुळे झाला नाही. मात्र आता आम्ही रस्ता पूर्ण करतो, अशी प्रतिक्रिया भाजप वरिष्ठ पदाधिकारी तुषार भारतीय यांनी स्पष्ट केले.
बडनेरा मतदारसंघामध्ये विकास कामाचा झंझावात आम्ही सगळ्यांनी लावलेला आहे. माननीय प्रवीण पोटे साहेबांच्या निधीमधून आणि जिल्हा नियोजनाच्या निधीमधून आम्ही या ठिकाणी हा रस्ता पन्नालाल नगरपासून तर पुढे रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा निधी आम्ही उपलब्ध केलेला आहे. खरं पाहिलं तर दहा पंधरा वर्षात हा रस्ता मुख्य रस्ता काँक्रीटचा व्हायला पाहिजे, पण जनप्रतिनिधींची या रस्त्याकडे उदासीनता होती. पंधरा वर्ष आमदार होऊन काम झाली नाहीत आणि म्हणून ते आता आम्ही पूर्ण करतो आहे. आणि बडनेरा मतदारसंघ जो मागासलेला आहे विकासाच्या संदर्भातला, तो आम्ही विकास पूर्ण करणार.
असेच भूमिपूजन कार्यक्रम अंबापेठ प्रभागात करण्यात आले. रस्ता काँक्रिटीकरण बांधकामाचे भूमिपूजन आमदार प्रवीण पोटे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगरसेवक प्रणित सोनी यांनी नारळ फोडून तर आमदार प्रवीण पोटे यांच्यासह अनेकांनी कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमात माजी नगरसेविका लवीना हरसे, माजी नगरसेवक मिलिंद बांबल, माजी महापौर चेतन गावंडे आदी उपस्थित होते.